की तुम्ही तुमच्या जीवनाचे पुढारी आहात. You are the leader of your life. आहात की नाही? पुढारी या शब्दाचा अर्थ काय माहिती का? इंग्लिशमध्ये leader, leader the one who leads, जो पुढाकार घेतो त्याला पुढारी म्हणतात. मराठीमध्ये पुढारी, पुढाकार घेणारा त्याला पुढारी म्हणतात. आता तुम्ही तुमच्या जीवनाचे पुढारी कसे झालात लक्षात घ्या. सकाळी किती जण उठतात स्वतःहून? सगळेच उठतात, हात वरती करण्याची गरज नाही. आता तुम्ही झालाच की तुमच्या शरीराचे पुढारी. तुम्ही स्वतःला उठवता. किती जण स्वतःच दात ब्रश करतात स्वतःहून? सगळेच करतात. ओके. किती जण जेवण? सगळेजण. म्हणजेच आपण आपल्या शरीराला चालवतो. लक्षात घ्या, याचाच अर्थ आपण आपल्या शरीराचे पुढारी आहोत. आणि ही गोष्ट मला वाटतं प्रथम आपल्याला समजणं गरजेचं आहे. जो व्यक्ती स्वतःच पुढारी पण करायला शिकतो ना, तोच इतरांचं पुढारी पण व्यवस्थित करू शकतो, अन्यथा नाही. ज्याला स्वतःच पुढारी पण करता येत नाहीये तर तो इतरांचं पुढारी पण करू शकणार नाही. म्हणून पहिली गोष्ट लक्षात घ्या, मी माझ्या जीवनाचा पुढारी. चला म्हणा माझ्या पाठी म्हणा, मी माझ्या जीवनाचा पुढारी आहे. ओके, आत्मविश्वासाने म्हणा, मी माझ्या जीवनाचा पुढारी आहे. मी माझ्या जीवनाचा पुढारी आहे. Once again, मी माझ्या जीवनाचा पुढारी आहे. तुम्हाला प्रत्येक वेळी कोणी जबरदस्ती करते का एखादी गोष्ट करण्यास? नाही करत. प्रत्येक वेळेला कोणी तुम्हाला मार्गदर्शन करते का, तुला इकडे गेलं पाहिजे, तिकडे गेलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे? मी तुम्हाला सांगतो, आपण आपल्या जीवनातील सगळ्याच गोष्टी स्वतःहून करतो. आपलं जीवन आपण स्वतःहून चालवतो. पण हे आपल्याला माहित नाही किंवा ते आपल्या लक्षात कुणी आजपर्यंत आणून दिलं नाही. आपल्याला समजणं गरजेचं आहे की मी पुढारी आहे. आणि जगामधला पहिला पुढारी कोणता होता तर त्याचं नाव आहे आदाम. काय त्याचं नाव? तुम्ही म्हणाल आदाम कसा पुढारी? त्याच्या पाठीमागे तर कोणी काही टीम नव्हती, काय नव्हती, तो एकटाच होता. मग तुम्ही त्याला पुढारी कसं म्हणता? तर आताच मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक जण आपण आपल्या जीवनाचे पुढारी आहोत. आणि परमेश्वराने आदामाला निर्माण केल्यानंतर त्याला सांगितलं की तू फलद्रूप हो, बहुगुणित हो, सगळ्या प्राण्यांना त्याच्याकडे आणलं आणि त्यावरती जबाबदारी सोपवली की तू यांना नाव दे. त्याला सांगितलं की तुला तुझ्या जीवनाचं पुढारी पण करायचं. कोणता कोच होता मला तुम्ही सांगा, आदामाला लीड करण्यासाठी कोणता पुढारी होता की आदाम असं केलं पाहिजे, आदाम तसं केलं पाहिजे, आदाम बस मी तुला तुझा क्लास घेतो, तुला काहीतरी शिकवतो. कोणी होतं का? कोणीच नव्हतं. आदामाला त्याच्या जीवनाचं पुढारी पण स्वतः करावं लागलं. आणि देवाची तीच इच्छा आपल्या प्रत्येकासाठी आहे. मी तुम्हाला सांगतो, बायबल सांगतं, सैतान हा फार धूर्त आहे, कपटी आहे. तो चांगल्या गोष्टी तुमच्यापासून आणि माझ्यापासून लपवून ठेवतो. जे आपलं काय म्हणतात त्याला वास्तविकता आहे किंवा आपलं जे खरेपण आहे, तर ते खरेपण आपल्यापासून तो लपवून ठेवतो आणि जी लबाडी आहे ती आपल्या पुढे प्रेझेंट करतो. बायबल सांगतं सैतान हा कोण आहे? चोर आहे. आणि चोर कशासाठी येतो?
चोरी करण्यासाठी, नाश करण्यासाठी, घात करण्यासाठी. आणि बायबल सांगतं की सैतान हा लबाड आणि लबाडीचा बाप आहे. जर तुमचं मन तुम्हाला असं सांगत असेल की मी पुढारी नाहीये, तर याचा अर्थ हे नकारात्मक विचार सैतान तुमच्या डोक्यामध्ये घालत आहे. पण जर तुमचं मन तुम्हाला खात्री पटवून देत आहे की तुम्ही तुमच्या जीवनाचे पुढारी आहात, तर ही गोष्ट देव वापरतो. Praise the Lord, praise the Lord. हे सोपं करून मी तुम्हाला सांगतो. पावसाळ्याच्या दिवसात किती जणांनी रस्त्याने जाताना डबकी बघितली पाण्याची? तुम्ही कधी डोक्यावर बघितलं का हो तुमच्या? जसं की हा मुलगा काय करायला लागला, त्या डबक्यामध्ये डोकावून बघायला लागला. काय दिसत असेल मला सांगा तिच्यात त्याला काय स्वतःच प्रतिबिंब, पण कसं दिसत असतो, कसं दिसत असेल सांगा. येस, मी विचारणार आहे, हा क्लास आहे, प्रिचिंग नाही मी करत, टीचिंग करत आहे. कसं दिसत असेल त्याला त्याचं प्रतिबिंब? हा, हलत असेल. Very good. आणखी? येस, पावसाचं पाणी तर शुद्ध नसणारच आहे, डबकं म्हटल्यावरती खाली घाण असणारच आहे. त्याचं चित्र किंवा त्याचं प्रतिबिंब त्याला कसं दिसत असेल? अस्पष्ट. Very good. कसं दिसत असणार आहे? अस्पष्ट दिसत असणार आहे, कुरूप दिसत असणार आहे. अगदी तशाच प्रकारे सैतान देखील आपल्याला आपलं प्रतिबिंब दाखवतो त्या घाण गटारमध्ये किंवा त्या डबक्यामध्ये आणि सांगतो की तू असा आहेस, तू कुरूप आहे, तू काही पुढारी नाहीयेस, तू काही चांगला नाहीयेस, तुझ्यामध्ये काही क्षमता नाही. आणि तो या नकारात्मक विचाराने आपल्याला भरतो. आणि म्हणूनच तुम्ही आणि मी माझ्या जीवनामध्ये पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्याला ते चित्र बदलायचं आहे. आणि मग खरं चित्र जर बघायचं असेल आपलं, तर मला वाटतं एक पुस्तक घेतलं पाहिजे. आणि त्या पुस्तकाचं नाव काय आहे? हालेलुया. काय नाव आहे त्या पुस्तकाचं? बायबल आहे. कारण की बायबल सांगतं की बायबल एक देवाचा आरशाप्रमाणे ते काम करते. ते ज्यावेळेस तुम्ही उघडाल तर तिथं लिहिलेलं आहे की तू माझ्या दृष्टीने अमोल आहेस. तू कसा आहेस? मी तुला अद्भुतरित्या तुझी जडण घडण केले. खरं चित्र, आपलं जे खरं चित्र आहे तर ते फक्त बायबलच दाखवू शकतं. पण सैतान काय करणार आहे? सैतान आपल्याला त्या डबक्याजवळ येणार आहे आणि बघ, हे तुझं चित्र आहे, तुम्ही कुठे जाणार? आपलं खरं चित्र कुठे आहे मला सांगा? बायबलमध्ये आहे. आणि देव सांगतो तुम्ही तुमच्या जीवनाचे पुढारी आहात. परत एकदा म्हणा, मी माझ्या जीवनाचा पुढारी आहे. परत एकदा, मी माझ्या जीवनाचा पुढारी आहे. आता क्लिअर झालं, तुम्ही कन्फेस केलेलं आहे की तुम्ही तुमच्या जीवनाचे पुढारी आहात. मग आता पुढारी आहात तर तुम्हाला तुमच्या जीवनाचं पुढारी पण केलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात तुमच्या जीवनाला तुम्ही चालवलं पाहिजे. पुढारी काय करतो तर आपल्याला माहित आहे की पुढारी आपल्या टीमला चालवतो, म्हणजे त्यांना गाईड करतो. चला इकडे या माझ्या पाठीमध्ये, चला हे करा, चला ते करा, असं करा, तसं करा. पुढारी त्यांना प्रशिक्षित करतो. हे पुढाऱ्याचं काम आहे. आज आपण स्वतःला प्रशिक्षित करायचं आहे, स्वतःचं जीवन पुढे न्यायचं आहे. कधी कधी काही प्रसंग असे येतात आपल्या जीवनामध्ये की कोणीही आपल्या आजूबाजूला नसतं आपल्या पाठीवरती थाप देण्यासाठी. आला की तुमच्या लक्षात? आणि म्हणून कधी कधी स्वतःशी देखील बोलणं गरजेचं आहे. आणि बायबलमध्ये दाविदाने ती पद्धत वापरली.
आठवते तुम्हाला ते स्तोत्र? काय म्हणतो दावीद? हे माझ्या जीवा परमेश्वराचा, परत हे माझ्या जीवा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नको. कोण कोणाशी बोलायला लागला? दावीद कोणाशी बोलायला लागलाय? स्वतःशी बोलायला लागलाय. तो स्वतःच्या जीवाला सांगायला लागलाय. तो म्हणतो, हे माझ्या जीवा, तू खिन्न होऊ नकोस. कधी कधी आपण स्वतःशी बोलणं गरजेचं आहे, पण बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की लोक स्वतःशी बोलायला म्हणजे ते वेडे आहे, पण प्रत्येक वेळेला तसं नसते प्रियांनो, लक्षात घ्या. कधी कधी स्वतःशी बोललं पाहिजे. मी देवाचं लेकरू आहे, मी देवाने नेमलेला एक पुढारी आहे, मी देवाची कन्या आहे, मी देवाने निवडलेला एक याजक आहे. काही गोष्टी आपल्याला कबूल करणं गरजेचं आहे आणि ही कबुली आपल्याला देवाच्या वचनातून मिळेल. देवाचं वचनच आपल्याला आपलं स्पष्ट चित्र दाखवतं. हे आपल्याला समजलेले की आपण उत्तम पुढारी आहोत.